हॅलो, एक मिनिट हा.
चालेल आबा. हो.
आवाज येतोय?
हो, येतोय आबा. हा आबा, आवाज येतोय, बोला आबा. हो हो हो.
आज आपण आपल्या नॅचरल शुगरच्या माध्यमामधून हे दुसरी आपण या ठिकाणी ऑनलाईन शाळा, शेती शाळा घेत आहोत. तर यामध्ये या शेती शाळेचा उद्देश जो आहे तो आता सध्या परिस्थितीमध्ये आपल्याकडं चांगला पाऊस झालेला आहे आणि हा ऊसाच्या पिकाच्या दृष्टिकोनातून अतिशय योग्य वेळेला हा पाऊस झालेला आहे. आणि मग या शेतकऱ्यांना खताचं व्यवस्थापन असेल, रोग कीड व्यवस्थापन असेल, या सर्वांचं मार्गदर्शन होण्यासाठी आपण या कार्यशाळेचं आयोजन आपल्या नॅचरल शुगरचे सर्वेसर्वा आदरणीय बीबी ठोंबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले ऊस विकास अधिकारी श्री शिवप्रसाद येळेकर यांच्या माध्यमातून आपण ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आज आपल्याला या कार्यशाळेमध्ये आपल्याकडं ऊस जे आपल्याला ऊसाला आता डोस जे द्यायचे आहेत, पावसाळी डोस असतील किंवा ज्यांनी कमी जास्त डोस दिले, यांचं मार्गदर्शन करण्यासाठी आपण या ठिकाणी कोरोमंडल कंपनीचे जनरल मॅनेजर माननीय श्री डॉक्टर विनेशजी रेगे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला फवारणी आणि ठिबकद्वारे खताचं व्यवस्थापन यासाठी आपल्याला यारा इंडिया कंपनीचे श्री रवींद्र घोडवजे साहेब यांचंही मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी लाभणार आहे. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो आपल्याला की आपल्या हा जो पाऊस झालेला आहे हा अतिशय योग्य वेळेला, बऱ्याच शेतकऱ्यांना माहित असेल की यावेळेस बहुतेक वेळेस आपल्या 10-5 वर्षात तर कधी असा पडलेला पाऊस नाही आणि ऊसाचं उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून अतिशय योग्य वेळेत पाऊस झालेला आहे आणि याचा फायदा आपल्याला उत्पादन वाढीसाठी घेण्याच्या दृष्टिकोनातून जे आपल्याकडं कारखाना कार्यक्षेत्रामध्ये आपल्याकडे अडसाली लागवड फार नाहीये, अडसाली लागवड एक 5-6 हेक्टर आहे, परंतु पूर्व हंगामी आणि सुरू लागवड ही आपल्या कारखाना कार्यक्षेत्रामध्ये जवळपास 14,000 हेक्टर ही लागवड आहे आणि 3,000 हेक्टर या खोडवा, असे एकूण जवळपास 17,000 हेक्टरची नोंद आपल्याकडं कारखान्यामध्ये यावर्षी म्हणजे ह्या 25-26च्या गाळपासाठी उपलब्ध आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांनी ऊस लागवड करत असताना बेसल डोस दिलेले आहेत, काही शेतकऱ्यांनी बेसल डोस किंवा 2 डोस दिलेले आहेत आणि आपलं साधारणतः 15 डिसेंबर या तारखेपासून पुढं आपण ऊसाच्या नोंदी, लागण नोंदी बंद केलेल्या आहेत आणि त्यानंतर फक्त खोडव्याच्या नोंदी घेतलेल्या आहेत. तर ह्या आपल्या पूर्व हंगामी आणि ज्या लागवडी आहेत साधारणतः 5 ते 7 महिने ऊसाला झालेले आहेत आणि सध्या हे जे ऊस जे आहेत ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये लागवड झालेली आहे, या ऊसाला साधारणतः 6 ते 8 कांडी म्हणजे पेरे ऊसाला आलेले आहेत. तर या दृष्टिकोनातून जे काही मान्यवर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत त्यांना माझी विनंती अशी राहील की आपण आता या पावसाळ्यामध्ये या पिकाला कुठला डोस द्यायला पाहिजे आणि हा डोस देण्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा कमीत कमी खर्चामध्ये कुठला डोस देता येईल, ऊसाचं उत्पादन वाढण्याच्या दृष्टिकोनातून NPKच्या माध्यमातून कुठली कुठली खतं द्यावी आणि हा रासायनिक खताचा डोस देत असताना त्याच्यासोबत जे सेंद्रिय खतं आपण वापरतो हे सेंद्रिय खतं सुद्धा किती प्रमाणामध्ये आपण त्याच्यासोबत द्यायला पाहिजे याचे मार्गदर्शन आपण या ठिकाणी करावं. सर्व मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय व्यक्तींना मी सांगू इच्छितो की सेंद्रिय खतामध्ये आपल्या नॅचरल शुगर या कारखान्यामध्ये आम्ही NOF natural organic fertiliser हा खताचं उत्पादन कारखान्यामधून आम्ही करतोय. यामध्ये जे काही आमच्याकडं बायो CNG तयार होतो या CNG मधला स्लरी, त्याच्यासोबत सल्फर आणि त्याच्यासोबत पोटॅश, PDM potash हा जो तयार होतो त्याचं मिक्सिंग करून आणि एक वसंत ऊर्जा याचं मिक्सिंग करून आम्ही त्या ठिकाणी गोळी स्वरूपामध्ये 50 किलोची बॅग 300 रुपयाला उपलब्ध करून दिलेली आहे. तर या डोसच्या संदर्भात टाकत असताना एकतरी किती ते सेंद्रिय खत टाकावा याचे मार्गदर्शन आपण या ठिकाणी करावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर या जे डोस द्यायचे त्याच्यामध्ये आपल्याला कोरोमंडल कंपनीचे मॅनेजर साहेब जे जनरल मॅनेजर डॉक्टर विनयजी रेगे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. सर, आपल्याला आणखीन एक या ठिकाणी मला प्रश्न विचारावा वाटतो की काही ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या चुनखडीयुक्त जमिनी आहेत, या चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कुठला ग्रेड वापरायला पाहिजे? कारण आम्ही समजत नसल्यामुळे आम्ही काही DAP वापरतो, कोणी 10-26-26 वापरतं, कोणी 12-32-16 आहे, 14-35-14 आहे. परंतु चुनखडीयुक्त जमिनीमध्ये त्याचा अपटेक होण्याच्या दृष्टिकोनातून कुठला ग्रेड वापरावा याची माहिती आपण या ठिकाणी द्यावी अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करत आहे.
तसेच ऊस पिकावरील फवारणी, जसं आपण गेल्या वर्षी आता येळेकर साहेब म्हणल्यासारखं आपण गेल्या वर्षी ड्रोनच्या माध्यमातून आपण ऊसावर फवारण्या केलेल्या आहेत. त्याचे रिझल्ट बी शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. यामधनं दोन गोष्टी आपल्याला साध्य होऊ शकतात की खताचं व्यवस्थापन आपण फवारणीद्वारे करू शकतो आणि त्याचबरोबर एक पाठीमागे एक 8 दिवसापूर्वी आपल्या कारखान्यामध्ये VSI ची काही कीडशास्त्र वगैरेचे शास्त्रज्ञ आले होते आणि आपणही शेतकऱ्यांना विनंती माझी राहील की आपणही आपल्या प्लॉटमध्ये एक 2 दिवसामध्ये जाऊन जर बाहेरमध्ये जाऊन फिरला तर पांढरी माशी असेल किंवा बऱ्याचशा ठिकाणी 10,001 जी व्हरायटी आहे या 10,001 व्हरायटीमध्ये कांडी कीड हे बऱ्याचशा ठिकाणी सुरू झालेली आहे. ते आपण त्याचं लक्ष करणं गरजेचं आहे, कारण की कांडी कीडचं आता इथून पुढे जे पावसाळ्यामधलं हवामान जे असतं ते साधारणतः रोग कीडसाठी हे पोषक वातावरण असल्यामुळं त्याचा वेळीच बंदोबस्त आपल्याला करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातूनही आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. तर ते आपण शेतकऱ्यांनी सांगितल्यानंतर त्याचा अवलंब त्वरित करावा अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे. तसंच या आपल्या कारखान्याचं रोग कीड व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये आपले जे कारखान्याचे ऊस विकास अधिकारी आहेत श्री शिवप्रसादजी येळेकर हे आपल्याला रोग किडीचं व्यवस्थापनाबद्दलची आपल्याला माहिती देतील आणि कुठल्या फवारण्या त्याच्यावर कराव्या याची आपल्याला माहिती त्या दृष्टिकोनातून दिली जाणार आहे. आणि हे सगळं माहिती ऐकल्यानंतर खताचं व्यवस्थापन असेल, फवारणी असेल, रोगकीड व्यवस्थापन असेल, हे सर्व शेतकऱ्यांनी अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन आपण सर्व ऐकून घ्या. आणि हे सर्वांचं मार्गदर्शन संपल्यानंतर जर काही आपले प्रश्न असतील, काही मनामध्ये शंका कुशंका काही असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर बिनधास्तपणे आपण सगळे प्रश्न या ठिकाणी विचारले पाहिजे. कारण जोपर्यंत प्रश्न विचारल्याशिवाय तुमच्या मनाचं समाधान या ठिकाणी हे जे मान्यवर आपल्याकडे आलेले आहेत ते मान्यवर आपल्याला त्याचं मार्गदर्शन करून आपल्या शंकेचं प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी निश्चितपणे ते आपल्याला देणार आहे. तर या दृष्टिकोनातून फार लांब प्रस्ताविक न लांबवता, कारण आपल्याला मान्यवरांचं सगळ्यांचं ऐकायचं आहे, माझी एकच विनंती या ठिकाणी आहे की आपण जे काही मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे यामधलं बरीचशी खतं असतील, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची फवारणीवरची काही वसंत ऊर्जा असेल, मायक्रो मॅक्रो न्यूट्रंट असेल किंवा आपल्या रासायनिक खतं सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडं जवळपास जो 24-24-0 आपण जो खत आहे तो बाजारामध्ये आपल्याला 1800 रुपयाला आहे, परंतु आपल्याकडं नॅचरल बाजारामध्ये तो 1600 रुपये त्याचा दर ठेवलेला आहे. त्याचाही फायदा आपल्याला घ्यावा. आणि सगळी ही व्यवस्था आपण कारखान्यावर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. NOF आपल्याकडे आता सध्या शॉर्टेज वगैरे नाही, आपल्याला पाहिजे तेवढा उपलब्ध त्या ठिकाणी होऊ शकतो. तर या दृष्टिकोनातून ज्या काही निविष्ठा आपल्याला पाहिजे याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. शेतकऱ्यांना आपण एकरी 50,000 रुपये, खोडव्याला 45,000 रुपये कर्ज देण्याची सुद्धा व्यवस्था आपण पतसंस्थेच्या माध्यमातून आपण केलेली आहे. त्याचाही बराचसा लाभ शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. आणखीनही कोणाचा जर पैसे आपल्याला शेतीच्या ऊस पिकाच्या उत्पादनासाठी आवश्यकता असेल तर आपण त्या ठिकाणी आपल्या नियमानुसार जे काही कागदपत्र लागतील ती कागदपत्र देऊन त्याचंही आपण त्या ठिकाणी नियोजन करावं अशी मी विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. आणि सर्व या शेती शाळेला जॉईन झालेले सर्व शेतकरी, सर्व मार्गदर्शक, सर्व कारखान्याचे GM साहेब असतील, साहेब सुद्धा आपल्याला या ठिकाणी जॉईन होणार आहेत. तरी आपण सर्वांचं पुन्हा एकदा मी नॅचरल शुगरच्या संचालक मंडळाच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक आपलं स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. आणि यानंतर मी इळेकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन जे आहे ते मार्गदर्शन सुरुवात करावे. धन्यवाद.